नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नव्या जलवाहिनीवर वीज पुरवठा खंडित किंवा तांत्रिक कारणाने पाण्याचा दाब कमी जास्त झाल्यावर जलवाहिनीला इजा होऊ नये याकरिता पाण्याचे टँक उभारण्यासाठी चार ठिकाणी सर्च प्लॉट उभारणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
शहरातील नागरिकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पाणी विषय लवकरच पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम लवकरच पूर्णत्वास जात आहे. या वाहिनीवर भविष्यात वीज पुरवठा खंडित झाल्याने किंवा तांत्रिक कारणाने पाण्याचा दाब कमी जास्त होऊन जलवाहिनीला इजा होऊ नये याकरिता या जलवाहिनीच्या बाजूला जायकवाडी ते नक्षत्रवाडी दरम्यान चार ठिकाणी पाण्याची साठवण करण्याकरिता पाण्याचे टँक उभारण्यासाठी सर्च प्लांट करत आहोत. जायकवाडी ते नक्षत्रवाडी दरम्यान तीन जागा महानगरपालिका प्रशासनाकडे उपलब्ध झाल्या आहेत, परंतु चौथ्या जागेसाठी शोध सुरू असताना प्रशासनाकडून खासगी मालमत्ता धारकाकडून चार हजार स्क्वेअर फूट जागा मिळण्याची शक्यता असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच याविषयी बुधवारी महानगरपालिका प्रशासक यांनी संबंधित खासगी भूखंड मालकासोबत चर्चा केली असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.